मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता शिलगावकरांचा राणा, छान असा पायरा, गोपालबाबा महाराज यांचा लक्ष आणि राणा गाडी पळाली. ही दुसऱ्यांदा मला वाटतं खिडकाळीच्या मैदानामध्ये गा
नाही, चौथ्यांदा का पाचव्यांदा आहे ही.
खिडकाळीच्या मैदानात चौथ्यांदा गाडी पळाली.
हा, खिडकालीच्याच सुरुवातपासून सगळे गुलालच झाले चार.
आणि किती गुलाला झाली मग? चारही गुलाला झाली.
हा,
छान गाडी, समोरून गाडी पण खूप छान गाव गाडी होती. पालेगावकरांचा बावऱ्या आणि आपले विकासदादा खानावकर यांचा राया. कशी काय गाडी जमून आणली सांगा ना.
गाडी म्हणजे आमचा बी सकाळी सकाळपासून नाव होता. अर्ध्या गोंड्यावर ना लक्षावाल्यांचा एक गोंडा पाच हजार नाव होता. त्यांना जोडण्या झालं, ते नाव काढून ते घरी चाललेले. तेवढ्यात आमच्यावर एकवीस हजार नाव फिरून टाकलं ते पा पालेगाववाले बावऱ्यावाले.
आणि मला वाटतं या सीझनला राणाचा खूप मोठा नाव झालं आहे, काय बोलाल?
हो, जाम नाव झाले सीझनला आमचं
खरा नावारूपाला मला वाटतं जिथून जो आपला इताडेकरांचा जो मैदान झाला तिथं फोर व्हीलरचा मानकरी झाला, तिथून खरा नावारूपाला आला.
मथुर.
त्याच्यानंतर मथुरमध्ये पण फेरा, त्याच्यानंतर सर्जा गोटच्या सर्जामध्ये पण फेरा, काय बोलाल?
हो, इताडीचे मैदान आम्हाला पूर्वी तिथे जास्त नावाला आलो. मग आम्ही मथुरमध्ये फेरा टाकला, घोटच्या सर्जात फेरा टाकला, त्याच्यात बी चांगला नाव झाला.
आणि लक्ष आणि ही गाडी सुरुवातीला पहिले कुठल्या मैदानामध्ये, या खिडकाळीच्या मैदानात,
खिडकालीच्या मैदानात फर्स्ट टाइम बी खिडकालीच्या मैदानात पळाली ती गाडी.
खिडकाळीच्या म्हणजे पायरा खिडकाळीच्या मैदानात घडून आला हो.
हा,
कोणी जुलवली गाडी बघा आता गाडी पलते नाही, नक्कीच जे गाडी जुलवतं त्याला श्रेय दिला जातोय.
ही आजेदानी जुळवलेली, ते आजेदाचे सासूरवाडीचे लोक आहेत, त्यावेळी फोन केला आजेदाला. मग आम्ही पहिला फेरा काढला खिडकालीलाच आणि मग गाडी जुळवली ती.
आणि मला वाटतं लक्ष आतून पळणारा खूप छान बैल आहे. आज मुंबई असो किंवा काही असो त्याच्याकडे बघून असं वाटतं की गाडीचा बैल आहे, पण पलतोय ना त्याचा पल वेगळा आहे, काय बोलाल?
तो घाटावर बी टॉपलाच बैल आहे, आता नंबरातच आहे. तीन दोन तीन दोन एवढ्या नंबर घाटावरच केले त्यांनी ना. मुंबईला चांगला पळत आहे ना.
छान पलतोय.
त्याची गाडी राणाची ना लक्षाची गाडी खिडकाली अड्ड्यात जाम, आज तर जामच स्पीड लावली गाडीने.
आणि मला वाटतं आज बरोबर आहे.
आम्ही विचार पण नव्हता केला तेवढी स्पीड लावली गाडीने.
आणि मला वाटतं आज प्रसिद्ध ड्रायव्हर अरुण ड्रायव्हर चिंचवलीकर, मला वाटतं तुमचे एक नामचीन ड्रायव्हर आहेत आणि राणाला आतापर्यंत अरुणनी खूप चांगला पलवलेला
आम्ही स्टार्ट या सीझनच्या स्टार्टिंगपासून अरुण ड्रायव्हर फेऱ्याला बी अरुण ड्रायव्हरलाच बसवलो. आमचा अरुण ड्रायव्हर म्हणजे एकदम विश्वासू ड्रायव्हर आहे. तोच असला तोच आम्ही बैल नेत, नाही तर बैल बी नाही नेत. मध्ये तो नव्हता बसत तर आम्ही बैल बी नव्हतो आणत अड्ड्यात.
आहे. किती दिवसामध्ये रे तुम्ही राणाला काढता मैदानाला?
किती दिवस म्हणजे अड्डा आम्हाला असं चांगला जवळ असला आणि म्हणजे असं नियोजन झालं तरच काढतो आम्ही. चार तीन चार दिवसानंतरच काढतो आम्ही बैल.
तीन चार दिवसानंतरच.
हां, हप्त्यातनं दोनदाच पळवतो.
आता शेवटचा गुलाल कुठं झाला होता?
शेवटचा गुलाल आमचा खिडकालीला झाला, उसाटण्याला जोड नव्हता झाला आम्हाला.
हा उसटण्याला मला वाटतं संध्याकाळपर्यंत बिंजोरला नाव राहिला होता.
हा, संध्याकाळपर्यंत बिंजोडला नाव होता. मग आम्ही घ घरची गाडीचा आम्ही फेरा काढला उसाटण्याला ना. इताडेपासून आमच्या सहा मैदान आम्हाला जोड नव्हता झाला लगातार.
आणि घरच्या घरची गाडीचा फेरा काढला तो बैल कुठला आहे घरचा, त्याचं पण नाव सांग.
तो आमचा घरचा श्री आहे, तो बी आतून चांगला पळाला, तो आज बी तो जितलाय.
तो पण जितलाय. आणि मला वाटतं राहुलभाईंचा कॉकटेल आणि श्री ही गाडी पण पळालेली आहे.
हो, राहुल भाईचा कॉकटेल ना श्री ती फर्स्ट टाइम म्हणजे कॉकटेल नवीन नवीन आणलेलं तेव्हा उसाटण्याला ती गाडी पळवलेली.
म्हणजे नामांकित बैलांमध्ये राणा पलतोय आणि मुंबईला त्याचं नाव होतोय, तर मला वाटतं अभिमानाची गोष्ट आहे.
हो
काय बोलाल तुम्ही?
हो, मोठ्या चांगल्या टॉपच्या बैलातच जाता राणा या सीझनला पळतोय चांगल्या, म्हणजे एक नंबरच्या बैलातच.
या मैदानाचं वैशिष्ट्य काय सांगाल खिडकाळीचं?
यो मैदान म्हणजे आम्हाला लक्की आहे, कारण की घरचं मैदान आहे आमचा, होम ग्राउंडच बोलू शकता तुम्ही. आणि या मैदान आमचा गुलाल लवकर पडत नाही. मग आज गाडीने पण चांगली स्पीड लावली या मैदानात.
अं, सुट्टी पण छान झाली, सुट्टीविषयी काय बोलाल?
सुट्टी म्हणजे सुट्टीला आमची तो शांतच आहे लक्षा, आणि यो जरा मस्ती करतो, पण काय नाही, त्याला चार पाच जण असल्यावर होतो ना, आजतच असतो सोडायला.
आता महत्त्वाचा मुद्दा घेतो, राणा दावणीला कसा आला आणि तुम्ही कसा घडवला त्याला, काय बोलाल?
राणा नऊ महिन्याचा होता, महेशदानी घाटावरती बघितलेला तेव्हा घेतलेला राणाला. मग आम्ही आणला, थोडासा फेरे बिरे काढले घाटावर. मग मुंबईला येऊन आम्ही आमचे वजीरमध्ये फेरे काढले, श्रीमध्ये फेरे काढले ना मग चालू केले.
मग आता त्याचं वय किती आहे?
वय आता तो चौसा आहे, चौसा आहे अजून खूप मोठा.
चौथा आहे, म्हणजे अजून खूप मोठा भविष्य आहे त्याच्या हातात.
आत्ताच म्हणजे दोन महिने झाले दात काढले त्यांचा चौसा.
म्हणजे चौथा दात आता काढलाय.
हम्म.
आणि आता खूप सारी मैदानं येतात मुंबईला, जसं आता एक तारखेचा आपला प्रवीण दादांचा एक मे मैदान, नक्कीच त्या मैदानामध्ये राणाचं नियोजन असेल.
हो, त्या मैदानात शंभर टक्के आमचं नियोजन असेल राणाचा, तो आमचा म्हणजे तिथे आम्ही जाणार काय बी झालं तरी त्या मैदानात.
जी गाडी पलते आपली त्या नावाविषयी सांगा ना दोन शब्द.
आमची गाडी कैलाशी परशुराम नारायण भोईर शिलगाव त्या नावाने पळते.
आणि जे समालोचक बघा आल्यानंतर हा नाव घेतात, कुठेतरी एक राणाची ओळख निर्माण होते त्याच्यामध्ये, काय बोलाल?
हो, खूप मोठे आम्हाला अभिमान आहे का आमच्या राणाच्या मुळे आमचा कैलाशी परशुराम नारायण भोईर तो नाव मोठा होत आहे.
आज शिलगाव म्हटलं तर प्रसिद्ध बैल आहे, जसे तुमच्या गावामध्ये अंजीर, दबंग, राणा खूप सारे बैल आहेत, तर गावाचं नाव चर्चेत आल्यानंतर आपल्याला अभिमान होतोय. तर नक्कीच काय एक आदरस्तंभ म्हणून काय बोलाल, कोणाचं नाव घ्याल तुम्ही?
आधारस्तंभ म्हणजे आमचे आहेत पंडित नाना आणि बलिराम नारायण भोईर, ते ना एक तेजस दादा आमचा भाऊजी आहे, ते त्यांचा आम्हाला खूप हे असतं सहकार.
आणि जे तुम्ही मित्र परिवार सर्व आणि देखरेख करणारी काही मुलं असतात, बघा आज गुलाल मिळतोय तर सर्वांची मेहनत असते त्याच्या पाठीमागं, काय बोलाल?
मित्र बरोबर ना आम्ही सगळे भाऊच आहेत ना, सगळी देखरेख सगळी पोरं करतात, जाम पोरं असतात घोडा. आज पण आमचे जाम जण आलते जवळ मैदान होता म्हणून.
बरोबर आहे. जाता आता जी समोरची गाडी होती आज तुम्हाला त्या गाडीविषयी काय बोलाल दोन शब्द?
ती गाडी बी चांगली पळते आज, मला वाटते ही गाडी आजच पराभव झाली आणि ती गाडी चांगली पळते, राया ना बावऱ्या पालेगावचा ना राया खानावकरांचा, ती गाडी चांगली पळते.
चालेल, धन्यवाद. आणि असेच गुलाला घेत राहा, माझ्याकडून कायम शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.